नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Life of Freedom या यूट्यूब चॅनलवरती. तर कसे आहात सगळे आणि कशी आहे तुमची इन्व्हेस्टमेंट आणि मार्केट कसं आता आपल्याला प्रतिसाद द्यायला लागलेला आहे आणि ग्रीनमध्ये आहे, तर तुम्हाला ग्रीन इफेक्ट दिसतच असेल. धन्यवाद. आणि तुम्ही भरभरून प्रतिसाद देत आहेत, माझ्या जे व्हिडिओज आहेत तुम्ही खूप चांगले कमेंट्स देत आहेत, त्याबद्दल तुम्ही तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद. जसे की मी माझ्या पहिल्या व्हिडिओमध्येही सांगितलं होतं की मार्च जो आहे, मार्च महिन्यामध्ये तो सपोर्ट घेऊ शकतो मार्केट. तर 15 ते 20% जे मार्केट पडलेलं होतं तर त्याची जी पॉसिबिलिटी होती, मी गेल्या 20 वर्षाचे जे काही ट्रेंड बघितला होता आणि तो ट्रेंड मी त्या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केला होता, तर नक्कीच त्या पद्धतीनेच होत आहे मित्रांनो आणि हे ॲनालिसिस माझं खरं ठरतं आहे जवळपास. तर अशाच पद्धतीने हे माझे अनेक ॲनालिसिस या पुढच्या व्हिडिओमध्येही तुम्हाला असे माझ्याकडनं भेटणार आहेत. तरी तुम्ही असेच माझे व्हिडिओला प्रतिसाद देत राहा आणि मी तुमच्यासाठी असे नवीन नवीन व्हिडिओ नक्कीच घेऊन येत जाईल. तर मित्रांनो, तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करताय ना, तर तुम्ही विचार करत असाल की मी म्युच्युअल फंडमध्ये एकाच वेळेस गुंतवणूक करावी, लमसम अमाऊंट गुंतवणूक करावी की SIPमध्ये गुंतवणूक करावी. तर हा प्रश्न नक्कीच हा स्वाभाविक आहे तुमचाही आणि माझाही प्रश्न तो स्वाभाविकच होता ज्यावेळेस मी माझी इन्व्हेस्टमेंट सुरू करत होतो. तर प्रत्येकाला हा आपल्या सामान्य माणसाला प्रश्न पडतो की मी एखादी माझ्याकडे जर अमाऊंट असेल तर मी ती एकाच वेळेस टाकावी, म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करावी, गुंतवणूक करावी की मी SIP करून थोडी थोडी गुंतवणूक करावी. तर प्रत्येकाचं हे ध्येय हे वेगळं असतं, तर त्या पद्धतीने आपण आपली इन्व्हेस्टमेंट ही केली पाहिजे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण माहिती देणार आहे की lumpsum investment ही चांगली की SIP investment चांगली, तर दोघांमधला फरक काय आहे. या व्हिडिओमध्ये मी शेवट तुम्हाला एक बेस्ट स्ट्रॅटजी सांगणार आहे आणि ती तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. तर शेवटपर्यंत बघत राहा, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला तर मग बघूया, सुरुवात करूया आजच्या या भागाला. तर मित्रांनो, लमसम अमाऊंट म्हणजे काय, लमसम अमाऊंट इन्व्हेस्टमेंट म्हणजे काय की एखादी अमाऊंट तुमच्याकडे अमाऊंट आहे, 5 लाखाची अमाऊंट आहे तुमच्याकडे आणि ती जर तुम्ही एकाच वेळेस इन्व्हेस्टमेंट केली, गुंतवणूक केली, तर त्या अमाऊंटला म्हणतात की लमसम अमाऊंट इन्व्हेस्टमेंट करणे एखाद्या म्युच्युअल फंडमध्ये, तर यालाच म्हणतात लमसम. आणि दुसरा अपोजिट काय आहे, SIP. SIP म्हणजे काय की सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन, म्हणजेच की थोडी थोडी करून गुंतवणूक करणे, म्हणजे महिन्याला काही अमाऊंट गुंतवणूक करणे. म्हणजे जर समजा एक्झाम्पल जर द्यायचं जर झालं की तुमच्याकडे 5,000 रुपयाचं एक तुम्ही टार्गेट ठरवले, महिन्याला मी गुंतवणूक करणार, तर दर महिन्याला 5,000 रुपयाची गुंतवणूक करणे म्हणजेच SIP झाली, म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन.
आता याच्यातला एक मेन डिफरन्स काय आहे की लमसम अमाऊंट जी आहे ती त्याच्यामध्ये रिस्क जास्त आहे. तुम्हाला त्याच्यामध्ये रिटर्न जास्त मिळू शकतं, पण त्याच्यामध्ये रिस्क जास्त आहे. आणि SIPमध्ये काय असतं की तुम्ही हळूहळू गुंतवणूक करता, त्याच्यामध्ये तुमची रिस्क कमी असते, म्हणजे यामध्ये जोखीम कमी असते, पण याच्या वाढीला वेळ लागतो. तर ही आहे SIP आणि ही एकदम पीसफुल असते, आपल्याला जास्त त्रास होत नाही, हेडेक होत नाही त्याच्यामुळे. आणि त्यामुळे बरेचसे जण प्रेफर करतात की जास्त वेळ मार्केटला बघावं लागत नाही, दर महिन्याला आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची आणि डायरेक्ट 5-10 वर्षानंतर तुमचं जे काही उद्दिष्ट असेल तर तुम्हाला एक चांगला कॉर्पस त्याच्यामध्ये तयार होतो. तर याला म्हणतात SIP. तर मित्रांनो, आजच्या भागात आपण बघत आहोत की LumpSum vs SIP, तर कोणता गुंतवणूकचा पर्याय आपल्याला चांगला आहे, कोणता सर्वोत्तम आहे. तर यामध्ये आपण बघितलं की लमसम आणि SIPचा डिफरन्स काय आहे, त्याचा मेन डिफरन्स काय आहे, हे आता आपण बघितलं. तर याचे आपण आता काय बघणार आहोत की फायदे आणि तोटे काय आहेत. तर याचा फायदे काय आहेत ते आपण पहिल्यांदा बघणार आहोत. लमसम इन्व्हेस्टमेंटचे काय फायदे आहेत हे आपण पहिल्यांदा बघणार आहोत. तर लमसम इन्व्हेस्टमेंटमध्ये पहिला फायदा काय होतो की एकाच वेळी मोठी रक्कम टाकल्याने आपल्याला जास्त परतावा मिळू शकतो आणि जर ती आपल्याला योग्य वेळी जर आपण त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केलं तर योग्य वेळेस आपल्याला परतावा मिळू शकतो. याचा तोटा काय आहे, तर मार्केट जर घसरलं तर खूप मोठं नुकसान होतं, कारण तुम्ही एक मोठी अमाऊंट त्यामध्ये इन्व्हेस्ट केलेली असते. त्यामुळे जर समजा 10% मार्केट पडलं तर तुमचा पोर्टफोलिओसुद्धा 10%नीच खाली येतो, 1% पडलं तर 1%नीच खाली येतो, त्याच प्रमाणात तुमचा पोर्टफोलिओ पण खाली येत असतो. त्यामुळं हा एक त्याचा तोटा आहे. आणि जर मार्केट जर तुमचं जसं आत्ता मार्केट आहे तसं 15 ते 20% मार्केट पडत आलं होतं आपलं खाली, तर त्या लोला ज्यावेळेस आपण इन्व्हेस्टमेंट केली असेल आणि ह्या संधीचा जर ज्या लोकांनी ह्या संधीचा फायदा घेतला असेल, आज बघितलं तुम्ही मार्केट कसं वरती आलं, तर एकाच वेळेस मार्केट एका दिवसामध्ये मार्केट 2-3% रिकव्हरी होऊ शकतं. तर 400 पॉईंट 300 पॉईंट वर जायला काही वेळ लागत नाही बघा. तर बँक निफ्टी एका दिवसात हजार हजार पॉईंट वर जातं. तर अशा पद्धतीने जर मार्केट ज्यावेळेस लोला असेल आणि त्यावेळेस जर आपण जर एक रक्कमी जर इन्व्हेस्टमेंट केली तर आपल्याला नक्कीच त्यामध्ये चांगला फायदा मिळू शकतो. तर यासाठी आपल्याला काय करावं लागतं, योग्य वेळ आपल्याला शोधावी लागते आणि मार्केटमध्ये योग्य वेळ निवडणं खूप कठीण असतं आणि दीर्घकालीन वाढीसाठी हा एक उत्तम पर्याय आहे. हा त्याचा एक ॲडव्हान्टेजेस आहे, पण त्याची योग्य वेळ आपल्याला गॉड नोज सापडत नाही लवकर. तर अशाच लो मार्केटमध्ये आपल्याला शोधणं आणि सापडत असणं फार मुश्किल आहे आणि आपल्याला शोधावंच लागते. जर तुम्हाला जर चांगला पोर्टफोलिओ बनवायचा असेल तर नक्कीच अशा मार्केटवरती लक्ष ठेवून आपल्याला असावं लागतं. लमसमचं आपण एक उदाहरण बघूया. समजा जर तुम्ही 5 लाख रुपयाची इन्व्हेस्टमेंट केली आणि मार्केट तिथून खाली आलं तर खूप मोठं नुकसान होऊ शकतं. आणि जर तुम्ही जर योग्य वेळी जर गुंतवले तर तुम्हाला जास्त परतावा मिळू शकतो. जसं की यावेळेची कंडिशन होती. समजा आता जर मागच्या महिन्यामध्ये जर तुम्ही म्हणजे आता समजा मार्च महिना चालू आहे, तर मार्च महिन्याच्या सुरुवातीला जरी तुम्ही काही पैसे इन्व्हेस्टमेंट केले असते, समजा हे 5 लाख रुपये जर इन्व्हेस्टमेंट केले असते तर नक्कीच असं तुमचं 3 ते 4% तुमचं आजच तुमचं पैसे हे वसूल झाले असते. जर मार्केट खाली जातं त्यावेळेस तुम्हाला नुकसान जास्त होतं आणि ज्यावेळेस वरती जातं मार्केट, अपवर्ड ट्रेंड चालू होतो, त्यावेळेस तुम्हाला फायदा होतच जातो. तर मित्रांनो, आता आपण बघणार आहोत SIP, systematic investment plan जो आहे, तर त्या प्लॅनचं आपण काय बघणार आहोत की फायदे आणि तोटे काय आहेत. तर पहिले आपण फायदे बघूया. तर याला मार्केट टायमिंगची काही गरज नसते. तर तुमच्याकडे 5,000 रुपये तुम्ही ठरवले आहे तुमच्या महिन्याला इन्व्हेस्टमेंट करायची, तर मार्केट वर असो, मार्केट खाली असो, जर तुम्ही तुमचा एक टायमिंग ठरवला, तुम्हाला दर महिन्याच्या 1 तारखेला इन्व्हेस्टमेंट करायचं, तर ते तुम्ही डोळे झाकून इन्व्हेस्टमेंट करायची त्यावेळेस, कारण तुम्हाला ते रिटर्न तुम्हाला त्या पद्धतीनेच मिळणार आहे. त्यामुळे तो विचार करायचा नाही, कारण तुमचं उद्दिष्ट हे, तुमचं गोल हे महत्त्वाचं आहे. तुमचं कशासाठी तुम्ही इन्व्हेस्टमेंट करताय, गोल ठरवणं फार गरजेचं आहे. तर कुणाचं शिक्षणाचं गोल असतं, कुणाचं रिटायरमेंटचं गोल असतं, कुणाचं मुलांच्या लग्नाचं असतं, तर अशा पद्धतीने तुमचं गोल ठेवू शकता. तर रुपी कॉस्ट ॲव्हरेजिंग म्हणजे मार्केटमध्ये जर वर खाली जर होत असेल तर त्याची ही तुम्हाला त्याची ॲव्हरेज कॉस्ट तुम्हाला त्यामध्ये मिळते. तर हा त्याचा एक फायदा होतो. यामध्ये एक फायदा काय आहे की तुम्ही लहानातली लहान रक्कमही गुंतवू शकता. म्हणजे तुम्ही रुपये तुमच्याकडे 500 रुपये जरी असेल तुम्ही दर महिन्याला सुरू करू शकता. आणि सुरुवातीला मीही तेच केलं होतं की रुपये 500 पासून मी माझी इन्व्हेस्टमेंट सुरू केली होती. तर नक्कीच याच्यामध्ये आपल्याला चांगला फायदाही होतो. जसे आपण लोअर मार्केट असतं तर त्या टायमिंगला आपण जर इन्व्हेस्टमेंट सुरू केली तर याचं आपल्याला काय होतं की कंपाऊंडिंग इफेक्ट हा आपल्याला शेवटी बघायला भेटतो. तर जितकी आपली टर्म जास्त असेल त्या टर्मचा फायदा आपल्याला शेवटी जास्त होतो. तर तुम्ही 15 वर्षाची टर्म ठेवली तर तुमचं 13, 14, 15 असं शेवटच्या वर्षामध्ये जितकं कंपाऊंडिंग होतं ते आपल्या इतरच्या वर्षामध्ये होत नाही. तर तुमची टर्म 10 वर्षामध्ये ठेवली असेल तर तुम्ही 9व्या 10व्या वर्षी जेवढं कंपाऊंडिंग होतं तेवढं आपल्याला जास्त बेनिफिट भेटतो. आणि याचा जर तोटे जर बघायला घेतलं आपण तर तोटे जर काय आहे त्याचे तोटे आपण बघू की मोठ्या वाढीसाठी थोडासा वेळ लागतो याच्यामध्ये. आणि जर मार्केट जर समजा सतत जर वर जात असेल तर लमसममध्ये याच्यामध्ये जास्त परतावा मिळतो. तर SIPमध्ये थोडासा प्लॅनमध्ये थोडंसं आपल्याला काय होतं की आपण दर महिन्याला इन्व्हेस्टमेंट केल्यामुळे आपली कॉस्ट ती थोडीशी ॲव्हरेजिंग कॉस्टमध्ये जाते, त्यामुळे आपल्याला रिटर्न्स त्या प्रमाणात लगेच भेटत नाही. आणि काही म्युच्युअल फंड्समध्ये एक्सपेन्सेस रेशिओसुद्धा जास्त असतो, त्यामुळे थोडंसं आपल्याला SIPमध्ये आपल्याला रिटर्न्सचा थोडंफार मध्ये फरक पडतो त्याच्यामध्ये. आता आपण एक उदाहरण बघणार आहोत SIPचं. जर तुमच्याकडे दर महिन्याला 5,000 रुपये असेल आणि ते तुम्ही तर SIPमध्ये गुंतवणूक करत असाल तर समजा तुम्ही 10 वर्ष ते जर तुम्ही गुंतवले तर कमीत कमी ते 6 लाख तुम्ही होतात. तर जर ते कंपाऊंड इफेक्ट जर त्याचा जर बघितला तर ती रक्कम जवळपास 12 ते 15 लाख होऊ शकते. तर हे होतं. जर तुम्ही SIP कॅल्क्युलेटरमध्ये जर हे काढून बघितलं तर तुम्ही करू शकता. ऑनलाईन कॅल्क्युलेटर अवेलेबल आहेत, तुम्ही हे करू शकता कॅल्क्युलेशन.
मित्रांनो, आपल्यासमोर एक मी कंपॅरिझन ठेवलेलं आहे. तर यामध्ये काय आहे की 5 लाखाची इन्व्हेस्टमेंट जर केली असेल तुम्ही आणि जर 5,000ची तुम्ही SIP केली असेल तर त्यामधला डिफरन्स काय आहे तर ह्या चार्टद्वारे तुम्हाला समजत असेल. जर समजा तुम्ही 5,000 रुपये दर महिन्याला याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करताय SIPद्वारे आणि ते जर तुम्ही 15 वर्ष इन्व्हेस्टमेंट करताय आणि त्या 15 वर्षामध्ये जर तुम्हाला 10.5% जर रिटर्न पकडले तर ती इन्व्हेस्टमेंट अमाऊंट होती जवळपास 9 लाख रुपये आणि तुम्हाला रिटर्न्स मिळतात 11,94,000 आणि टोटल तुमची व्हॅल्यू होती, तुमची इन्व्हेस्टमेंट व्हॅल्यू होती टोटल ती 15 वर्षामध्ये 20,94,000. तर एवढं रिटर्न तुम्हाला 15 वर्षामध्ये भेटू शकतं. वेअर ॲज जर तुम्ही लमसम जर अमाऊंट इन्व्हेस्टमेंट केली 5 लाख रुपये एकाच वेळेस आणि ती 15 वर्ष जर तुम्ही इन्व्हेस्टेड ठेवली तर ती अमाऊंट जवळपास 5 लाखाची अमाऊंट ती होती 17,35,000 एक्सपेक्टेड रिटर्न होतं. आणि जर ती कंपाऊंडिंग जर इन्व्हेस्टमेंट जर बघितली तर फायनल अमाऊंट होती तुमची ती 22,35,652. वेअर ॲज तर तुम्ही 5,000ची जी इन्व्हेस्टमेंट जर बघितली तर ती साधारणतः आपण शेवटचा आकडा दिसतो त्याच्यामध्ये 20,94,000, 22,35,652 हा आकडा बघा. तर थोडक्यात सांगायचं ठरलं की लमसम अमाऊंटमध्ये तुम्हाला रिटर्न हे जास्त भेटतात ॲज कम्पेअर टू the SIPमध्ये, कारण लमसम ही एकाच वेळेची इन्व्हेस्टमेंट, पण यामध्ये रिस्क जास्त आहे. ज्यावेळेस मार्केट खाली येतं त्यावेळेसही आपल्याला तोटा सहन करावा लागतो. तर हा मधला दोघांचा डिफरन्स आहे. आता यामध्ये तुम्ही कोणती चॉईस कराल, SIPमध्ये की लमसममध्ये? तर जर तुमच्याकडे एक चांगली अमाऊंट आहे, लार्ज अमाऊंट आहे तुमच्याकडे इन्व्हेस्टमेंट करायला आणि तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता, तर तुम्ही नक्कीच त्याला लमसममध्ये कन्वर्ट करा. जर तुम्ही तुमची अमाऊंट ही थोडी थोडी इन्व्हेस्टिंग करताय, स्मॉल स्मॉल अमाऊंट तुमच्याकडे आहे आणि तुम्ही इन्व्हेस्टर बनायला बघताय, नवीन आहे, तुम्ही बिगिनर्स आहे, तर तुम्ही नक्कीच SIP choice करायला पाहिजे. आणि तुम्हाला जर रिस्क नको आहे मार्केटमध्ये तर तुम्ही SIPच करा. आणि जर तुम्हाला मार्केटबद्दल चांगली माहिती असेल तर तुम्ही नक्कीच lumpsum investment करा. तर हे थोडंसं कंपॅरिझन आहे यामधलं लमसम की SIP. तर यामध्येच आता तुम्हाला उत्तर भेटलं असेल की तुम्ही तुमच्या कुठल्या टाईपचे इन्व्हेस्टर आहात, शेवटच्या भागामध्ये आहोत आणि याच्याकडून थोडंसं एक कन्क्लुजनमध्ये आलो आहोत. तर यावरून आपल्याला काय समजतं की लमसम अमाऊंट कधी तुम्ही करणार आणि SIP कधी करणार. तर मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही जर मार्केट ट्रेंडला समजत असाल आणि तुमच्याकडे मोठी रक्कम गुंतवायची असेल तर तुम्ही नक्कीच लमसम अमाऊंटमध्ये करायला पाहिजे. आणि जर तुम्ही नियमित गुंतवणूकदार असाल आणि तुम्ही तुमची SIP करायला तयार आहात, म्हणजे दर महिन्याला तुमच्याकडे काहीतरी अमाऊंट आहे इन्व्हेस्टमेंट करता, तर तुम्ही नक्कीच SIP choice करा. मित्रांनो, जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की या व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत राहा, मी तुम्हाला शेवटी एक स्ट्रॅटर्जी सांगणार आहे, बेस्ट स्ट्रॅटर्जी. तर ती बेस्ट स्ट्रॅटर्जी काय आहे मित्रांनो, की SIP आणि लमसम, तर ह्याच्यामध्ये काय आहे, तुम्ही एक बॅलन्स करू शकता. ही तुमची बेस्ट स्ट्रॅटर्जी होईल. म्हणजे कसं की SIPमध्ये तुम्ही जर तुम्ही सुरुवात केली SIPमध्ये तर 60% तुमची अमाऊंट ही SIPमध्ये गेली पाहिजे. तर याला हायब्रिड अप्रोच म्हणतात, हायब्रिड अप्रोच. तर हे बॅलन्स अप्रोच म्हणतात, हायब्रिड अप्रोच म्हणतात याला. तर मी या स्ट्रॅटर्जीला नाव दिलं आहे हायब्रिड अप्रोच. तर यामध्ये काय करायचं, तुम्ही 60% तुमचा जो इन्व्हेस्टमेंट आहे तर तो तुम्ही SIP through करायचा आणि 40% जर तुमची अमाऊंट असेल ही तर तुम्ही लमसममध्ये टाकायची. तर बघा, नक्कीच तुम्हाला चांगलं रिटर्न भेटू शकतं. शेवटी माझा एक फायनल ॲडवाईस असाच राहील की तुमच्या उद्दिष्टेनुसार तुम्ही तुमची गुंतवणूक करा, तुमच्या आर्थिक स्थितीनुसार तुम्ही गुंतवणूक करा आणि शेवटी तुम्हालाच गुंतवणूक करायची आहे, तुमचाच पैसा आहे, तुमच्यासाठी तो कोणता जो पर्याय उत्तम आहे तो तुम्ही निवडायचा आहे. आणि मोठ्या रकमेवर निर्णय घेतल्यास तर नक्कीच तुम्ही लमसम करा. जर तुमच्याकडे छोटीशी रक्कम असेल तर दर महिन्याला तुम्ही SIP investment करा, सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लान. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मी तुमच्या कमेंटची वाट बघत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्कीच मला कमेंट करा आणि तुम्ही हा SIPमध्ये करणार की लमसममध्ये करणार नक्कीच कमेंट करा. तर व्हिडिओ माझा जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद.